छत्रपती शिवाजी महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
गुजरातच्या गिरनार पर्वतावरील गोरक्षनाथ मंदिरात तोडफोड करीत मूर्तीची विटंबना, हिंदू संघटना आक्रमक. गुजरात राज्याच्या जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वतावर असलेल्या गोरक्षनाथ मंदिरात अज्ञात अधर्मी व्यक्तींनी तोडफोड केली असून यावेळेस संगमरवरी मूर्तीचे शीश तोडण्यात आलेलं आहे. मंदिराच्या काचेच्या द्वारासह इतर वस्तूंचीही मोठ्या प्रमाणात हानी करण्यात आली आहे. या घटनेवरून भाविकांमध्ये तीव्र संताप असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत धुळ्यात देखील गोरक्षनाथ भक्त आणि हिंदू संघटनांमधून संतापाच्या भावना उमटत आहेत. गिरनार पर्वतावर असलेल्या गुरु गोरक्षनाथ मंदिराची मोठ्या प्रमाणात विटंबना करण्यात आलेली आहे. यामुळे साधू संतांसह हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. याचाच तीव्र निषेध नोंदवण्यासाठी आज धुळे जिल्हा अधिकारी कार्यालयावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळेस या मंदिराची तोडफोड करणाऱ्या आरोपींना अटक करून कठोर शासन करण्यात यावं, तसेच पुढील काळात अशा प्रकारे धार्मिक स्थळांची विटंबना होऊ नये यासाठी कडक उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
मी उमेश चौधरी, विश्व हिंदू परिषद धुळे महानगर मंत्री. आज या ठिकाणी चार ऑक्टोबर शनिवारी रात्री जुनागड गुजरात येथे परम परमपवित्र गिरनार पर्वतावर गुरु गोरक्षनाथ मंदिराची जी काही तोडफोड आणि विध्वंस नराधमांनी आणि विधर्मींनी केला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी सकल नाथपंथीय संप्रदाय आणि हिंदू समाज, हिंदू संघटना या ठिकाणी एकवटले आहे आणि शासनाला अशा नराधमांवर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि यापुढे असा विध्वंस हिंदू समाज सहन करून घेणार नाही. यापुढे असं झालं तर हिंदू समाजाला रस्त्यावर येण्याशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही, ही सूचना करण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो.
श्री गुरुदेव दत्त. आज येथे नाथ भक्त एकत्रित येण्याचे कारण गिरनार येथे जे गोरु गुरु गोरखनाथजी महाराज यांच्या मूर्तीची जी विटंबना झाली आहे, ही विटंबना किती दिवस असे अधर्मी करत राहणार आहे आणि किती दिवस हिंदू समाज हा झोपून राहणार आहे? हा जागृत व्हावा, हिंदू समाजाने एकत्रित यावं, एवढ्यासाठी हे समस्त बांधव येथे निवेदन द्यायला आले. आणि त्याचबरोबर ह्या मूर्तींच्या विटंबना थांबाव्या, या विदर्भी जे कोणी पण आहे यांच्यावर सरकारने लवकरात लवकर कारवाई करावी हीच विनंती.
लोकनायक न्यूज.